मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच आता लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेतील एका अभिनेत्रीने नवीन घर खरेदी केलं असल्याचं समजलेलं आहे. पाहूयात कोणती ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेत काव्या नंदिनीच्या लहान बहिणीच्या भूमिकेत दिसलेली म्हणजेच आरुषी हे पात्र साकारणारी अभिनेत्री अनुष्का पिंपुटकर हिने एक नवीन घर खरेदी केलं असल्याचं समजलेलं आहे. नुकताच तिने तिच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून या संदर्भातली माहिती तिच्या चाहत्यांना दिलेली आहे. अनुष्का हिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक व्हिडिओ शेअर केलेली आहे. या व्हिडिओमध्ये तिने न्यू होम न्यू एनर्जी असं लिहिलेलं आहे. अनुष्का हिने नवीन घर खरेदी केल्यानंतर तिचे चाहते तिला शुभेच्छा देत आहेत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अनुष्काला नवीन घर खरेदी केल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा.